नमस्कार मित्रांनो, आपण असणाऱ्या जे महाराष्ट्रात फार मोठं म्हशी क्षेत्रामध्ये ज्यांनी नाव केलं, जवळजवळ सोलापूरमध्ये म्हशी म्हटलं की ज्यांचं नाव घेतलं की अंगावर काटा यायचा, असे एक फार मोठं पंढरपूर म्हशीचे ज्यांचा बोलबाला संबंध महाराष्ट्रामध्ये नावाचा आहे, त्या असणाऱ्या आपण वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर या चॅनलच्या माध्यमातून एक पंढरपुरी म्हशीचा हौसेदार माणूस आणि नावाजलेला माणूस म्हशी बघाव्या तर देवबा अण्णा डोईजोडे यांच्या गोट्यावर आलोय. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा एकदा.
देवीदास अप्पाराव डोईजोडे.
बघा, अण्णाला थोडं जरा कमी ऐकायला येतंय पण आवाजात दम आहे. यांच्या म्हशीचा दम अजून बघायचा, आपण म्हशी बघायची त्या. अण्णाला थोडं विचारूया, अण्णा कधीपासून म्हशी येते आपल्याकडे?
वडिलापासनं म्हशी आहेत.
बर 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 वडिलापासून म्हशी.
वडिलापासनं आधीपासनं, आम्ही जन्माच्या आधीपासनं वडिलाजवळ म्हशी होत्या.
बर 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 बर.
हां.
आज ही पंढरपुरी म्हैस एवढं महाराष्ट्रात मोठं नाव होतंय, काय खासियत काय सांगताय म्हशीबद्दल आम्हाला तुम्ही जरा?
का गवत कडबा.
नाही नाही, म्हैस एवढी पॉवरफुल गरम असण्याची काय कारण आहे ती? हीच म्हैस तुम्ही काय निवडली?
विस्तारच तसा आहे पाहिजे.
मग नाही, गुरं आमचं एक स्टारच आहे.
विस्तार कसा आहे काय? बर बर, तुमची स्वतःची आहे ती,
हा, एका हल्याचे एक स्टारच आहेत.
म्हणजे पहिल्यापासून परंपरेपासून आलेली आहे ती.
पहिल्यापासनं रिवाज आहे.
बर बर बर.
त्यांना ऐकू येत नाही तो सर.
आपल्याकडं नाव झालेली म्हशीच काय नाव, एखाद्या जिनं नाव केलं ते अशा एखाद्या म्हशीच तुमच्या काळातल्या म्हशीचं नाव सांगू शकताय का?
राधा,
मग ते नावं सांगू शकताय की?
हा हा हा,
काजल दौड,
जोरात बोला नाही ऐकू.
ते सांग मग नावं.
काजल दौड, राधा आल्या समजे बुरावचं.
काय सांगताय? हा हा हा, बर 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 बर. म्हणजे आपण आता हे आपल्या तुमच्या म्हशी आज एकंदरीत एवढं मोठं नाव आहे तुमचं, आज तुमच्या म्हशी बाहेर पण विकल्या गेल्या, बाहेर गेल्या असलेल्या मला वाटतं. मग आपल्यापासून असणाऱ्या किती किमतीला म्हशी बाहेर विकल्या गेल्या आता पत्र विकले त्या का काय?
सत्तर ऐंशी
एक संत पठाणला.
सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी हजार रुपयापर्यंत गेले.
बर बर, नाही नाही, बाहेर हायेस्ट रेट आपल्यापासून गोट.
सत्तर ऐंशी.
बर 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 बर. इकलेल्या एखाद्या म्हशीचं नाव सांगा, काय कुठली म्हैस नाव केलेली आहे?
आता लय म्हशी ऐकलो मी, नावं ध्यानात राहत
राधा म्हणणारी म्हैस ना,
ही राधा म्हणलेली
नाही.
बर बर बर.
म्हैस होती, राधा होती.
आपण हा सांगा की सांगा. हा हा
तिच्या माग बिचवा,
ते सगळं तिथंच
हा
ते मागचे खोवाळ, ते दोन तीन हाले वाटी वासरं होते तिच्याबरोबर.
हा, बर बर बर, बरोबर इकल्या.
हे इकल्या.
आता एकंदरीत ह्या म्हशीबरोबर आपण एवढं म्हशीचं आणि मालकाचं नातं सांगितलं जातंय की म्हैस हुशार सांगितलं जातंय, किंवा त्या म्हशीविषयी एकंदरीत काय सांगचाल की पंढरपुरी म्हशीचं तुम्ही वैशिष्ट्य सांगा. आज म्हशीबरोबर तुम्ही असताय स्वतः, काय सांगचाल आम्हाला?
सांगतो.
हा, नाही काय म्हणजे ओळख न सांगा, काय म्हशीचा हुशारपणा काय हुशार?
हुशारपणा म्हैस येते आपल्याकडं.
हा हा
म्हशी बोलवले की येते, आवाजाने उभारते, बोलवले की येते आपल्या आवाजाने.
बर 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 हा हा बर
असं आहे ते आपल्या आवाजाने म्हशी येतात.
हा
कोण पण येऊ दे, आपण माणसं आले बोलवले की बरोबर येते म्हशी आपल्याला.
हा बर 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 म्हणजे म्हशीचा हु- हुशारपणा पण.
हा, हुशारपणा आहे.
हा हा हा
म्हशी जात नाही कुणाला सोडून.
बर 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 बर.
हा, आपण म्हशी तसं ठेवलं आहे. हा, म्हशीला वळण आपण लावलं आहे सगळ्या, असं आहे.
आता हे डेली रुटीन कसं असतंय? सकाळपासून उठायचं, काय काय नियोजन असतं सकाळपासून?
सकाळी सातला उठायचं, शेणवाडा करायचा, म्हशी बिशी धारा काढायचं, सगळं व्यवस्था करायचं, पाणी बिणी वैरण पाणी सगळं व्यवस्था करायचं, धारा बिरा काढायचं.
हा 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 हा. अण्णा, तुमच्या काळात एखाद्या म्हशीनं दूध किती दिले आतापत्र? एका टायमाला हायेस्ट दूध किती दिलंय?
एका टायमाला सहा सहा लिटर, सात सात लिटर त्यावेळी मी पेळव म्हशे पेळय.
सात सात लिटर दिलंय का दूध? बर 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 म्हणजे
त्यावेळी जालना पेंड होते.
बर बर जालना पेंड होते. हा हा बर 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 हा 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 बर बर बर
हां, असले जाड होते, तेल गळत होतं, सडके खात होत्या, काम चांगले होते, कळणावे चांगला होता त्यावेळेस.
त्यावेळचा. हा हा
त्यावेळेस गुराल दुधं निघत होते आणि अंगात गुरात खस राहत होते त्या टायमाला.
बर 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 त्या टायमात.
आता सगळं भेळ मिसळ का गुराच्या अंगात खस नाही आहे, दुधं कमी निघालेलं आहेत.
बर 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 हा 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 बर बर हा हा
चार लिटर, साडेतीन लिटर, एखादी म्हैस पाच लिटर देते आहे.
देते एखादीच कवचित.
ते ताणी राहिली तर
बर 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 म्हणजे तुमच्या काळात ज्याचं खाणं असतं तशा पद्धतीने दूध निघत होतं आपल्याला म्हणून.
नाही, पहिल खा पहिल्यासारखं खाणं नाही आहे ना, त्याच्यानं दुधं निघेनात, गुराच्या अंगात खस राहीना.
बर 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 बर
काय ते कुट्टे कुट्टेत काय काय त्यात काय बी नाही.
बर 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 बर
सरके पेन थोडे घालता हो.
हा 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 वैरण काय असते आता सध्या आपण मसराशीला काय घालतो?
कडवान गवत,
कडबा आणि गवतच फक्त घालतो.
घरचं गवत आहे, कडवा येशेच आणून घालता हो.
हा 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 बर बर बर
परवा ते चाळीस हजारच्या भावाने आणते गाडी.
बर बर बर. आता पंढरपुरी म्हशीबद्दल एकंदरीत आपण सांगत असताना नवीन माणसाला पंढरपुरी म्हैस जर ओळखायची असेल एखाद्या नवीन घेणाऱ्या माणसाला, तर तुमचा अनुभव काय सांगताल? कशी म्हैस घेतली पाहिजे एखाद्या पोराशीला, नवीन तरुण पिढी येणाऱ्या पोराशीला काय तुमचा संदेश असेल?
आता तुम्हाला एक सांगू का, पंढरपूर म्हशी ह्या म्हशी एकच आहेत,
हा हा बर बर हा हा
फक्त हाले हाले फरक आहेत.
बर हा हम्म.
म्हशी हे ते एकच जात त्यांचे.
हा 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 हा
एवढंच की पंढरपूरला बारा महिने हिरवा आहे,
बर बर बर
कडवळ मकवान सारखं मिळतात,
हा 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 हा
त्याच्यानं जरा दुधं बी बरं निघतात त्यांना.
हा हा
कणसाळ मकवान येतात तिकडं.
वा म्हैस ओळखायची झाली तर कशी ओळखायची पंढरपुरी म्हणून?
का पंढरपूर म्हणून असं वळखवता येत नाही.
नाही नाही, दिसायला कशी असते पंढरपुरी, तिच्या रूपाचं वर्णन सांगा आम्हाला.
जात जातीची म्हैस कशी ओळखायची?
अहो, आपल्या ह्या
जातीचे म्हैस म्हणलं का नाही, मुळ्यात लांब, चेहरेपट्टीने चांगले दिसले ते चांग जातीवान म्हैस राहते, असं आहे ते.
हा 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 बर बर बर. हा, ती पारख पारख म्हणा थोडक्यात.
पारख करायचे ते.
कशी पारख करायला पाहिजे म्हैस? एखाद्या नवीन पोराला म्हैस जर घ्यायची झाली तर कशी घेतली पाहिजे, पारख कशी असली पाहिजे?
आता तुम्हाला सांगू का, नवीन माणसाला घ्यायचे असले म्हैस, लांबर मुळ्यात राहावं, डोकेच गोल राहावं आणि चेहरेपट्टीने उजळ दाखवावं तर म्हैस चांगले असते ते.
हा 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 हा
आणि ते जे वा वासरं बी पाळलं ते बी चांगले येल राहत आहे, असं आहे ते.
बरं बर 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 बर. मला आता तुम्ही पंढरपुरी म्हशीबद्दल फार मोठं तुमचं योगदान आहे, तुमचं फार मोठं नाव आहे. आज देवबांना डोईजोडे म्हणलं का ज्या ज्या वेळेस पंढरपुरी म्हशीचा इतिहास लिहिला जातो त्यावेळेस म्हणजे आपली म्हैस आज बेळगाव कर्नाटकामध्ये आहे, विजापूरला आहे, गुलबर्ग्याला आहे, संबंधी आपल्या सोलापूर जिल्ह्याचं माहेरघर आहे पंढरपुरी म्हैस म्हणजे आज पसरली.
हां,
आज जे सोलापूर जिल्ह्यातले एक आठ नऊ नावं आहेत, नागाभाऊ दही अंडे असतील, देवबा अण्णा असतील, खताडे असतील, ही म्हणजे तुम्ही अजून मुचकीच नावं आहेत ज्यांनी पंढरपूर म्हशी तुम्ही जपल्या, पंढरपुरी म्हशी एवढ्या नाव केलं. आज खरं तर ज्या ज्या वेळेस पंढरपूर म्हशीचा इतिहास लिहिला जातो त्यावेळेस तुमचा आवर्जून पहिल्या जुटला म्हशी बघावं तर माणसं म्हणते ती देवबांना डोईजोड्याच्या म्हशी बघायच्या. आज तुमचा विस्तार बऱ्याच ठिकाणी लोक अभिमानानं सांगते की देवबांनाची हाल्याची म्हैस आहे, देवबांनाच्या म्हणजे तुमच्याकडे म्हशी एवढ्या, काय सांगचाल आम्हाला?
मी मी लय जणाला वासरं दिलं आहे, हालेसुद्धा लाखाच्या वर ऐकलेलं आहे.
हा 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 बर बर बर.
आणि जे माझे हाले जे होते नंबर पळाला एक, हा पळाला.
हा हा बर बर बर. पळायला बर. सोलापूरला तुम्ही नेत होता इथं कशा कुठला त्या कार्यक्रमाला नेताय?
आता दिवाळीला पळवत्यात, आखाड्यात पळवत्यात
आखाडा
बर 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 बर
म्हशी, हाले एक नंबर पळत्यात माझ्या
बर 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 बर
माझ्या म्हशीच्या इस्ताराचे.
आणि लोक
आणि लय जणाला मी दिलं हाले,
बर बर.
लोक वा
हा हा हा
कोणते फेल गेले नाहीत पळायला, सगळं एक नंबर
बर.
पळाला पण
फळायला बघेल.
हा
म्हशीवर चढायला पण ना फेल.
आता गुलबर्ग्याला गेलं, लांब विजापूरला गेला
बर.
बेळगावला आहे.
गेलं,
हा हा हा
बेळगाव, मार्डी.
उस्मानाबादला गेलं, तुळजापूरला दिलो हाले,
उस्मानाबादला आहे सगळ्याला.
बर बर बर.
परत इथं मान्याला दिलो माने, त्याच्यावर एक नंबर निघाला अलगट पळाला.
हा माने हो. हा हा
हे हाल्याचा भाऊच आहे.
हा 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 बर.
आणि सर,
हे हम्म.
लय जण मागतात हाले, मला
म्हशी आषाढ महिन्यात
बर बर बर.
तीन चार वर्षाखाली तर इथं म्हशी काढल्या होत्या पळाला.
देतो कोणा कोणाला.
हा हा.
कमीत कमी दोन महिने एकवीस दिवस रेडा सापडला नाही हलगट.
तुमचा दोन महिने?
तीन महिने तीन महिने तीन
एकवीस दिवस म्हणजे तीन
बर
तीन महिने हा तीन महिने सापडलं नाही.
महिने ना दाखवतच दिला नाही कोणाला.
बर.
तरी पण आला, मिळाला सोडा.
मिळाला.
हा हा हा.
भांडणं तंटे करून अकरा हजार रुपये त्याला दिले असं.
बाळ्याला होतं, बाळ्याला.
बर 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 बर.
हम्म बाळ्यामध्ये गावलं.
अकरा हजार रुपये दिले.
हम्म.
लय जण सांगितलं द्या म्हणून,
सगळ्याची लय नासाडी केला हलगट.
हा हा हा.
बाळ्यामध्ये देत नाही म्हणलं मी.
बर बर.
<coughs> आता ते रोगड्याला हलगा टेकलो परवा,
थोडक्यात वारं पडू देत
हा
पळायला काढलं की पहिल्या चक्रीला जातं, मिळतच नाही.
गेट तोडून गेलं गेट आठशेचा.
हा बर.
हा,
ते झालं पलवानला दिलेलं, ते
कुठल्या?
मारुती पलवान
मारुती
मारुती पलवान म्हणून
हा इथं आहे गे, होय
पलवान दिलेला. हा, ते
त्याला बी ते
सर्वोदय पैलवान.
सर्वोदयला दिलेला मारुतीला.
सर्व दे मी त्याला बी ऐकलो, हलगट घावत नव्हतं.
हा
गावात नाही,
बर.
आता त्याच्यावर मारून मारून मऊ केल्यात त्याने.
हा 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 हा
आम्ही हल्याला मारत नसतो.
बर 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 बर.
बेळगावला एक आहे.
हा हा
एक बेळगाव
बेळगाव
आता ते म्हशी पळायला काढले तर बाहेर येत नाही, पळत नाही,
येत नाही.
हा हा हा
आता हे पण येत नाही बाहेर,
पळून जात नाही कोणीकडं.
हा हा हा.
हे पण येत नाही घरचं.
म्हणजे तुमच्या म्हशीचं फार मोठं नाव आहे, आज तुम्ही फार मोठं नाव केलेलं आहे.
हाय हाय लय जागे नाव आहे माझं म्हशीचं.
मग आता तुमच्यापासून विकायला काय विकायला असतंय का? विकाय झालं तर काय विकताय तुम्ही?
एखाद्याला वर किमतीनेच एकत असतं म्हशी मी,
झालेली जनावर
बर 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 बर.
लाखाच्या वरच. चन्ना पठाणला दिलं सव्वा तीन लाखला एक, तुळजापूरला तीन लाखाला दोन दिलो.
हा बर.
असं गुरं एक विकलो, लय गुरं विकलो.
चांगल्या. हा, मग त्या काळात मला वाटतं तुम्ही कधीपासून आता गुरं बघताय एकंदरीत?
हो,
पहिल्यापासून
तुमचा काळ कितीचा आहे? एखादी म्हणजे नव्वदच्या दशकात किंवा पंच्याण्णव शहाण्णवला एखादी म्हैस विकली का चांगल्या पैशानं?
त्या टायमाला मी जास्त म्हशी विकलो नाही
नाही तेव्हा नाही.
हा,
नव्वदच्या टायमाला.
एस केलाच दिलेली तिथनं काम
एस केला दिलती का आमच्या इकडल्या पंढरपूर भागातल्या भटांच्या?
एस केला दिलं.
त्याला दिले
ह्या म्हशीची बहीण आहे, त्या
त्या म्हशीची बहीण आहे काय?
हम्म,
बहीण आहे
बरं, ती एस के पशी उडान होती ती काय?
एक नंबर.
बालेट म्हणायची
त्याचे कोचर
बालट
होती, बालेट.
म्हणून ते बा
बारट म्हणून.
त्यांनी पण विकला,
हा हा
हा, बालेट म्हणायची, बालेट ही पण
त्यांनी पण वर्ष दोन वर्ष सांभाळला.
त्यांनं माझ्याकडनं एक दोन तीन येत पिळून पुन्हा चार लाखाला का एकला त्यानं पुणाला कोल्हापूरवाल्याला
बर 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 बर. हा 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 हा.
पुन्हा परत अजून घेतला.
बर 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 बर. बघा, हे असणारे आपल्या सोबत म्हणजे हा
म्हशी सुद्धा आपलं ना पळण असलं ना आमचं इथं डेंटल टाकी पाठीमाग
हा हा
पाठीमागा
कडपंचमी श्वील लोक वाट बघत थांबतात.
हा हा
आमच्या म्हशी बघितल्याशिवाय ना जायला. आणि म्हशी आमच्या येऊन गेल्या, स्वतःच्या गाड्या घेऊन आपलं घर गाठ.
हा बर, म्हणजे हा बर बर बर.
मतानी घरी येते तर मतानी घरी, हा मनाने घरी.
म्हणजे तुमच्या म्हशी एवढ्या बघायसाठी लोक उत्सुक असते ती.
हा,
आलं माझ्या म्हशी बघायला कोल्हापूरचे येतात, जालन्याचे येतात, उस्मानाबादचे येतात, तुळजापूरचे येतात, तिकडल्या गुलबर्ग्याचे येतात म्हशी बघायला तिथं वाड्यात.
बर बर. हा हा हा.
बेळगाव ते सगळे
बर बर बर. आता संबंध महाराष्ट्रात आपलं तुमचं फार मोठं नाव झालंय आणि तुमच्याकडे एवढं मोठं पैसे असतं तर कोण आलं नसतं गोट्यावर. आज म्हशीमुळे तुमच्याकडे लोक येतील आणि तुम्ही तेवढं काम केलं, तेवढ्या जातीवंत म्हशी सांभाळायला तुम्ही जातीवंत मालक आहे म्हणून आज तुमचं एवढं मोठं नाव झालं.
हा
हा, आज देवबांना डोईजोडे म्हणलं की त्यांच्यापासला विस्तार किती लोक पैसे मोजतात. हा, मोजतात ना.
मस्त मोजतात,
हे आपल्याकडे चांगल्या जातीच्या म्हशी, खात्रीशीर म्हशी आणि विस्तार पण तुम्ही वाढवला.
विस्तार बघ वाढवायला बघतात म्हशीचे घेऊन.
हा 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 हा.
पिळायला बी चांगल्या, पळायला बी चांगल्या, हा अशा पद्धतीच्या असणाऱ्या.
हम्म.
आणि मी पण पहिल्यांदा ना वासरं झाले ना, एकमेकाला आपलं दोस्ती खात्यात म्हणा किंवा सांभाळतो म्हणलं ना, फुकट देत होतो.
हा
हां, पण त्यांनी काय करायला माहीत आहे का, चार दिवस आठ दिवस सांभाळणार, हे जो इस्तार आहे आपलं दहा हजार
बर बर. हा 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 हा
ए राघव,
पंधरा हजार रुपयाला त्यांनी विकणार.
हम्म.
मला एक दोन करून सांगितले तेव्हापासून ना वासरं ना फुकट द्यायचं नाही,
शिवाय चहा करायला, चहा करायला.
हो, करतो करतो.
पैसे घेऊनच द्यायचं.
अण्णा, आम्ही काय करतो, तुमच्या त्या मुलाकुंडाला त्यांची म्हशीची प्रत्येक जरा माहिती घेतो, म्हशीची माहिती घेतो जरा म्हशीची.
हो.
नाही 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 नाही.
म्हशीचे नाव कोणाला तुम्हाला माहिती? नमस्कार, आपण असणारे हा आता देवबांना डोईजोडे फार मोठं नाव आणि त्यांच्या प्रत्येक म्हशीचं वर्णन त्यांचे असणारे
तू मोर जा, तू मोर जा.
बघू शकतोय आपण.
ते मारते मारते दोन्ही, ते तू खाली
बर, राहू दे.
थांब थांब, त्याला येत.
मारते दोन्ही.
गुलाम गुलाम उठ गया, गुलाम उठ. या आईनत आहे, आईनत आहे.
हिचं नाव काय आहे? आयनत.
ये गुलाम.
बर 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 बर, हळूच सांगा आम्हाला, हळू.
हा हम्म.
बर, हिचं नाव काय आहे?
ये शंकर, ये भुरी शंकर, ये रतन,
बर, हे हिचं नाव शंकर. नाकाची दांडी बसू बघू शकताय म्हशीचं, कपाळात पण नाक आहे. हिचं सांगाय भुरीचं रतन.
ये रतन. हा ये जा, ये मोहन.
बर बर बर.
होय, ये मोहन.
मोहन.
हम्म. ये उडान.
आता पळायला कुठल्या कुठल्या नेताय?
ये पळायचे, सगळे पळायचे.
सगळा खांडच पळवताय. बर बर बर.
हा समजा
हे म्हशी बघू शकताय,
सर हट.
हे टॉपच्या पंढरपुरी म्हशी कशा असावं तर देवबांना डोईजोडे यांच्या सारख्या म्हशी असाव्या.
हा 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 ये गारशी आहे.
ही गारशी.
हा
बर बर बर.
अरे ये जानी.
बघू शकताय, ही आपल्या घरची जाणी.
हा घरची, हा घरची.
बर बर. किती असेल साधारण हिचं वय?
हा जे ते चार पाच दिवस.
हिचं वय वय किती असेल?
हट. अरे अरे
बघा, ही म्हैस बघू शकताय, एकंदरीत साईज, म्हशीचं असणार रूप बघू शकताय.
हम्म.
चला,
ये बालट.
ही बालट.
हा
बर बर बर.
ये नाचन.
हे असणाऱ्या म्हशी एकशे बडकरी, हे असणाऱ्या पंढरपुरी देवबांना डोईजोडे यांच्या म्हशी बघतोय.
अरे ऐ हा हा ऐ हा हाय हा
म्हणजे म्हशी कशा असाव्या, नागासारखे बघणं, म्हणजे जी म्हशीचं वर्णन सांगतात की मोरासारखं बघणं, चालणं घोड्यासारखं, असं सगळ्या रूपाच्या अशा असतात.
अरे अरे ये उल्हास,
ही कुठली काय आहे?
उल्हास.
उल्हास.
हा
बर बर. तो गारशी आहे डोळ्याला.
हा हे या मारत नाही, मारत नाही, मारत.
बर बर. मारत तर नाही ना?
ये बांगडी.
बांगडी.
हम्म.
बर बर बर. हे असणारी बांगडी बघू शकतोय.
अरे
ते रेडा.
हे शेट आहे.
बर, हे जर काय ठेवलंय शेठ.
हे सरक बागो शेट हट मागा हेट.
बर बर बर. हे देवबांना डोईजोडे म्हणजे उत्पत्ती करणारा असणारी पैदास असणारी त्यांची किती वर्षाचा आहे हो हे विस्तार करणारा?
अरे अरे हो,
पाच वर्षाचा आहे.
पाच वर्ष झाले.
पाच वर्ष झालं आहे.
हा आता अरे हे चल इकडे सरक बाजूला.
बर बर बर. हे अण्णा जे देवबा अण्णा डोईजोडे म्हटलं की फार मोठं नाव आहे सोलापूर आपल्या महाराष्ट्रामध्ये, आणि ज्यांनी म्हशी क्षेत्रात फार मोठं योगदान दिलं, फार मोठे त्यांच्या विस्तार करण्यासाठी असणारा हा टॉपचा हल्या शेठ नावाचा असणारा एकंदरीत हे विस्तार बघा, बघण्याची हाईट बघा हलेची, आणि ही हलेची साईज बघू शकताय आपण.
अरे अरे हो हे हे अरे हा
हे असं असणारा देवबा अण्णा डोईजोडे यांच्या म्हणजे महाराष्ट्रात असणारा टॉपच्या म्हशी इकडल्या पण दाखवा.
हा दाखवतो जमा
एकशे बडकर एक, एकशे बडकर एक म्हशी बघतोय आपण.
त्यामुळे पाच मिनिटं गरम होऊ द्या.
ही म्हैस सांगा आम्हाला काय
ये काजल आहे. हा हा हे हा का मी हो. अरे
हे मालक आहे म्हणून हे काय वासरू बरं आले.
ये आले आहे. हा त्याचाच भाऊ आहे.
हा, तिचं नाव काय आहे?
अरे हिचं काजल आहे.
काजल आहे. बरं बरं.
हा हो
बघा म्हैस किती गरम आहे.
सरक बाजूला, सरक बाजूला.
सोडणारी माणसं निळा जवळ
हे बाई हा हो हे हो
काय वय असेल वयचं साधारण?
नाही आहे.
हम्म पंधरा.
पंधरा पंधरा
आता हिचं सांगा आम्हाला.
पाडस.
पाडस.
अरे पाडस.
ही गोरी सांगा पुढे.
हे दौड आहे.
दौड.
अरे अरे
शिंगाची साईज नाकाचे सगळं
ठीक आहे. अरे
हाईट बघा.
हिचं नाव पैंजण.
पैंजण. पैंजण बघू शकता.
सर बोला. हिचं नाव पोलाद आहे.
तिचं नाव पोलाद आहे.
हिचं नाव रामे आहे. रामे रस.
हे आपण पंढरपुरी असणारे एकंदरीत देवबा डोईजोडे यांच्या म्हशीच्या गोट्यावर एकशे बडकर एक म्हशीचा मूळ विस्तार असणारे अण्णांनी आपल्याला सगळ्या म्हशी दाखवल्या आणि आपल्या वादळवाट या पंचावन्न या चॅनलवर दाखवत असताना आपले मित्र उमेश रणपिसे आणि त्यांचं नाव काय सौकत शेख, ही लोक एक माणसं नाद म्हणून करणारी माणसं आहेत आणि आपल्याला गोट्यापर्यंत आणलं. आणि आमचे मित्र राजू बिराजदार तर आहेत. खरं तर आज तुम्ही यांचं नाव अण्णांचं ऐकवतो, आपल्यासारख्या तरुण पोराला अण्णांची खूप प्रेरणा मिळते. आज तुम्ही काय सांगताल अण्णांच्या बद्दल, काय थोडक्यात सांगताल?
यांचा इस्तार कुठल्याच गोष्टीला फेल नाही, कुठल्याच गोष्टीला फेल नाही.
कुठल्याच गोष्टी? बर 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 बर.
पळा मा पळा पळवाच्या म्हणा, पिळाच्या म्हणा, सगळ्या गोष्टीला फेल.
हा हा
यांच्या म्हशी जर आज सदरात यायच्या तर अशी जी अशी पब्लिक तटते की बाबा अण्णाच्या म्हशी कधी सुटते त्या, यांच्या म्हशी येऊन गेल्या जत्रा संपली, कोणी थांबत.
हा. बर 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 बर. तुम्ही काय सांगचाल भाई? तुमचं नाव सांगा एकदा.
माझं नाव शौकत शेख.
शौकत शेख भाई. भाई काय नाही सांगचाल अण्णाच्या म्हशीबद्दल तुम्ही आता?
अण्णाचं सांगितलं तर कौतुक कमीच आहे अण्णाचं सांगितलं कौतुक कमीच आहे.
बर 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 बर.
कारण की अण्णापासून जी वस्तू घेतली ती फेल नाहीच आतापर्यंत.
हा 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 हा
कारण की अण्णाचं जसं नाव आहे वस्तू बी अण्णा तसे देतात.
हा हा हा.
लोकांचं नाव अण्णा वासरं पाळायला देतात, कधी पैसे घेत नाही अण्णा वासरं
पाणी आणखी
बर, एवढ्या मोठ्या मना
देतात.
हे
हा, अण्णा एवढं कधी पैसे घेत नाही अण्णा वासराचे पैसे.
माणूस आहे. बर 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 बर. आज आपण बघू शकताय लोक एकीकडे पैसे सांगून बारकी वासर कितीलाही सांगते ती, पण अण्णासारखं व्यक्तिमत्व आज तुम्ही दोघं तिघं सांगताय. आमचं राजाभाऊ आहे, हे सगळे लोक अण्णाबद्दल सांगायला लागले की की वासरं मोफत दिली ती. असा पहिला एकमेव माणूस आहे अण्णा. राजाभाऊ काय सांगचाल अण्णाबद्दल?
अण्णांचं जेवढं काय कौतुक करल आणि त्या चित्राबांचं किती कौतुक करल तेवढं कमी आहे.
हम्म. बर बर
तुम्हाला थोडक्यात सांगायचं म्हणजे ते जनावराचं आज पंढरपुरीच्या ह्याच्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे.
बर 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 बर.
आणि त्यांच्या गुरांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे सगराला जर त्यांचे गुरं सुटले तर आडायच्या गोष्टी खोट्या, चुकून माकूनच एखादा आडल.
हम्म. हम्म. हा हा हा.
आज तसे अनुभवातले तीन चार आले आहेत.
हम्म हम्म हम्म.
मारुती पहलवान सर्वदे यांच्याजवळ ह्यांच्याच विस्तारातला आले आहे.
हम्म. हो.
पुन्हा आपलं
माने ओवी.
माने
अहो माने यांच्याजवळ आहे, तोही त्यां त्यांच्या विस्तारातलाच आहे.
रोडगे काय?
हा.
म्हणजे आता सध्याच्या अनुभवातले हलगट हे त्यांच्या विस्तारातले आहेत.
बर बर. हम्म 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 हम्म.
पुन्हा आपले गोटू रोडगे ह्यांचा जो आला आहे तोही यांच्याच विस्तारातला आहे.
रोडगे मालक. हा.
मग आता ह्याच्या पुढं मी ह्याच्या पलीकडे काय सांगू शकत नाही आणि सांगायची
बर बर बर. आता हे अण्णा, तू बाळा किती वेळा तुझं नाव सांग एकदा.
हे सुद्धा नाही आहे.
नरेंद्र सुरेश बिरोडे.
डोईजोडे. तू अण्णांचा नातू लागतोय.
हा नातू आहे.
बघा, अण्णांची ही तिसरी पिढी म्हशीच्या मैदानात उतरलेली आहे. आणि जसं एखाद्या वासरू चांगल्या म्हशीचं पडलं का ते ती वासरू त्या म्हशीचा रंग रूप दाखवतं, तसं हे अण्णांची पिढी, अण्णांची आज जातीवंत अण्णांची ही
जातीवंत गवळे गवळे
दादा दादा मग हा ना आता
असणारी पिढी आज हे आपली अण्णाची पिढी आज पुढं काम करते. आणि
आपल्या.
मला काय की तो कारभार तोच आहे की.
देवबाने ए घे हे अण्णांची नातू आहे ते तुझं हे बाबा.
हे तुझंच आहे का?
हे अण्णांची तिसरी पिढी आज पुढं पंढरपुरी म्हशी वाढवण्याचं काम करते.
हा ये दोन्ही
खरं तर एखाद्या वाघाच्या पिल्ल्याला शिकार करायला शिकवावं लागत नाही, तसं अण्णाच्या नातवाला म्हशीचं काही विचारावं लागत नाही. ती या वळणावर जस्त्या जाणार, वळणाचं पाणी वळणावर जातं.
वळण लावलं त्यांना. हा वळण लावलं.
पंढरपुरी म्हशी म्हणलं की वाघ आवरलेली काम आहे, तसं हे वाघासारखी नातवं निघालेत.
हा.
आणि अण्णांचं पुढं असंच काम करत राहावा. तुम्हाला आमच्या वादळ वाट पंचावन्न सत्याहत्तर या चॅनलच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. आम्ही पंढरपुरी म्हशीबद्दल खूप टॉपचे गोटे दाखवतोय आणि देवबा अण्णा जुई डोईजोडे हे नाव ऐकायची खूप इच्छा होती आणि नाव ऐकत असताना आज त्यांना भेटायची इच्छा झाली. आज आज या ठिकाणं आज त्यांचे सुपुत्र आहेत, त्यांच्या देवबांना डोईजोडे यांच्यानंतर ज्यांनी आता ह्या म्हशी सांभाळण्याचं बऱ्यापैकी त्यांची नातवं मुलं आणि काम करतात.
संधी मिळाली त्याबद्दल तुमचा मी आभारी आहे. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून.
आणि आज त्यांना आपण वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर त्यांचं एकदा त्यांच्या मुलाशी आपण त्यांचं खरं तर बा- नाव विचारलं नव्हतं, बाजूला त्यांना विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
बर बर.
तुमच्या चॅनलच्या माध्यमातून संधी मिळाली आहे, इकडं तिकडं लोक पाहू शकतील.
हा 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 हा.
धन्यवाद.
बघा, हे आपण जे आपण काम करतोय, लोकांना टॉपचे जे गोट दाखवतोय त्यामध्ये अण्णा अण्णा नमस्कार तुम्हाला.
या.
आता आपण वेळात वेळ काढून दिला, आपण वेळ आम्हाला दिला त्याबद्दल धन्यवाद. आमच्या वादळ वाटला तुमच्यासारख्या माणसाचा ज्या ज्या वेळेस पंढरपुरी म्हशीचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस इतिहासामध्ये देवबा अण्णा डोईजोडे हे निश्चित नाव आहे.
आणि तिकडे.
आणि अजरामर इतिहास करणारा माणूस, एक चांगला म्हशी सांभाळणारा आणि आपल्या पंढरपूरचं नाव म्हशीचं शान बान म्हणजे देवबा अण्णा डोईजोडे. धन्यवाद अण्णा. ओके.